गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. कसे आहात सर्वजण? तर सकाळचा व्ह्यू बघू शकता तुम्ही.
आज 1 मे महाराष्ट्र दिन आणि मुलांचा निकाल आणण्यास मी शाळेत जात आहे. शाळेतनं जाऊन आले आणि म्हटलं पटकन लोटून झाडून घ्यावं घरातलं. स्वच्छ पसारा आवरला आणि सर्व ठिकाणचे लोटून घेतले. मुलांचा निकाल म्हणून म्हटलं आज जरा तुपातला शिरा करावा. प्रथम तूप घातले कढईमध्ये, त्यानंतर मी रवा घालते, जरा हलवते. माझ्याकडे साधे मनुके नव्हते म्हणून काळ्या रंगाचे मनुके होते ते मी घातले. हा शाबू गुरुवार असल्यामुळे भिजवलेला आहे. शिरा तयार झाला आहे. तुम्हाला कसा वाटला बघा शिरा. या सर्वजण खायला. मी देवाला नैवेद्य पहिल्यांदा दाखवते. कालचीच पूजा आहे, नंतर मी पूजा करून घेईन. प्रथम देवाला नैवेद्य दाखवते आणि मग दिवसाची सुरुवात करते. निकाल घेऊन येतानाच आम्ही पेढे घेऊन आलेलो आहे. देवाला दाखवले पेढे आणि मी लगेच कामाला लागले. लगेच फरशी पुसून घेते म्हणजे पटकन आवरतील कामं. धुणंसुद्धा धुवून घेतलेलं आहे. पटकन कामं मला आवरायची सवय आहे. इथे कणिक भिजवून मळून घेते. आज चपात्या करायच्या आहेत म्हणून चपातीचं करते आणि लगेच दुसरं काम घेते. बघा कणिक मळून तयार झालेली आहे. मुलाने बघा तसंच ठेवलेलं आहे. दूध आलेलं त्यांनी तापवलं सुद्धा नाही. चला पटकन मी करून घेते. दूध तापवते. समोरच इथे गाई आहे, म्हशी आहेत, पण ते पॅकिंग करूनच नेहमी देतात दूध. ते ताजंच असतं, ते काय पाश्चरायझड करत नाहीत. त्यामध्ये थोडं पाणी घालून घेते आणि दूध तापवून घेते. भेंडी जरा धुवून घेते. भेंडी चपाती आज करायचा बेत आहे. त्यामध्ये भेंडी भाजून झाल्यानंतर थोडीशी चटणी, हिंग आणि मीठ इतकंच मी साहित्य घालते भेंडीसाठी, कारण साधी सोपी भेंडी आमच्यामध्ये आवडते आमच्या घरामध्ये, त्यामुळे मी साधी सोपी पद्धतीचीच भेंडी करते. मगाशी थोडी कणिक मळून ठेवलीच होती, त्यामुळे आता मी थोडे कणकेचे गोळे करून घेते आणि लगेचच चपात्या करून घेते. म्हणजे चपात्या झाल्या की मुलांना जेवायला वाढायला बरं. प्रथम देवाला नैवेद्य दाखवून घेऊयात आणि जेवायला बसूयात.
चला तर मग आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण माझे डेली व्लॉगचे व्हिडिओ नेहमी या चॅनलवरती येत राहणार. त्यामुळे माझ्या लाईफमधले जे काही सुखादुःखाचे क्षण आहेत ते नेहमीच मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करेन. सोबतच मी काय नवीन नवीन गोष्टी शिकत आहे तो देखील अनुभव शेअर करण्यास मी विसरणार नाही. Thank you so much.